नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज तासगाव नगरपालिका येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसमार्फत नगरपालिका प्रशासन विरोधात अस्वच्छ कारभाराचा निषेध करण्यात आला. आढावा बैठकीमध्ये स्वच्छतेबाबत सूचना देत नागरिकांच्या स्वास्थ्याच्या बाबत अडचणी निर्माण होणार नाहीत याची दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या असताना देखील निर्ढावलेल्या व्यवस्थेला जागे करण्यासाठी आज हे निवेदन दिले. लोकांच्या आरोग्याबाबत आणि शहराच्या स्वच्छतेबाबत दुर्लक्ष होणार असेल तर याबाबत येत्या काळात संघर्ष तीव्र नक्की होईल हे नक्की. LOKSANDESH NEWS, नझीर शेख यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.